लोकसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना हिंगोली लोकसभेत महाविकास आघाडीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला सोडणार असल्याच्या चर्चा ऐकायला मिळत असताना काँग्रेसकडून ही जागा सोडून घेण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. यासाठी काँग्रेसचे सचिन नाईक यांनी शिष्टमंडळासह बड्या नेत्यांच्या भेटी घेतल्या, पण माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी केलेल्या भाजपा प्रवेशामुळे अनेकांचं स्वप्न चूरचूर झाल्याचं पाहायला मिळतं. सचिन नाईक यांच्याकडे कार्यकर्त्यांची फौज उरली नसल्याच्या चर्चाही ऐकायला मिळतात. त्याचबरोबर स्वतःच्या लोकसभा मतदारसंघात संपर्क नसल्याने तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपात गेल्याने नाईकांचा प्रभाव कमी झाल्याचं सुद्धा ऐकायला मिळतंय. माजी मुख्यमंत्री चव्हाण यांना मानणारा काँग्रेसचा वर्ग बराचसा अशोकराव चव्हाण यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत आहेत. हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभेत सचिन नाईकांची ओळख नसल्याने हा चर्चेचा विषय बनलाय. या मतदारसंघात मागील दोन महिन्यापासून नाईकांना जनाधार मिळत होता, पण अशोकरावांनी पलटी मारल्याने तो जनाधार संपल्याचं चित्र आहे. त्याचबरोबर हिंगोली लोकसभेची महाविकास आघाडीतून उमेदवारी शिवसेना जोर मारत असल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते संभ्रमात असल्याचं दिसून आलंय. हिंगोली जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव मागील काही महिन्यांपासून प्रभावी होऊ लागल्या होत्या. सहानुभूतीची लाटही तयार होत होती, पण काँग्रेसला तिकीट मिळणार असल्याच्या चर्चा होत असताना माजी मुख्यमंत्री भाजपात गेल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते तथा स्थानिकांचे नेते संभ्रमावस्थेत आहेत. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बी डी चव्हाण यांच्यासोबत राहून सचिन नाईक हे ओबीसीचं नेतृत्व करत होते. यामध्ये सांगायचं झालं तर मतदारसंघातील हिंगोली लोकसभा मतदारसंघात बंजारा समाजही मोठ्या प्रमाणात आहे. बंजारा समाजातील नेते डॉक्टर बी डी चव्हाण यांना मानणारा वर्ग आहे. आता हेच बी डी चव्हाण वंचित बहुजन आघाडीत गेल्याने पुन्हा सचिन नाईकांचा प्रभाव कमी झाल्याचं दिसून आल्याचं ऐकायला मिळतंय. ओबीसीचे नेते डॉक्टर बी डी चव्हाण यांच्या संपर्कात राहून सचिन नाईक यांची ओळख होत असताना डॉक्टर बी डी चव्हाण वंचितमध्ये गेल्याने आता उमरखेडमध्ये राहून लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात संपर्क वाढवणं देखील नाईक यांना कठीण जाणार आहे. त्यामुळे हिंगोली लोकसभा मतदारसंघात फिरत काँग्रेसमधून मला उमेदवारी मिळेल या उद्देशाने असलेल्या सचिन नाईकांची अशोकरावांच्या भाजपा प्रवेशामुळे कटीपतंग होणार की काय याबाबत देखील चर्चेला उधाण आलंय.